नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, देशामध्ये महिलांच्या विरुद्ध सातत्याने जघन्य असे अपराध होत असतात. त्यामध्ये बलात्काराच्या घटना होतात, गँगरेप होतात, अत्याचार होतात. कुठं गँगरेप करून किंवा बलात्कार करून हत्यासुद्धा होत असतात. आणि आजही देशामध्ये अशा प्रकारच्या घटनांवर राजकीय नेते आपलं दुकानसुद्धा चालवत असतात. यातून ते सुद्धा कुठं आपल्याला फायदा होईल, कुठं आपल्याला तोटा होईल, त्यानुसार राजकीय वक्तव्य करून त्याचा स्कोरसुद्धा करत असतात. ही अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय गोष्ट आहे. खरं तर बलात्कारासारख्या या ज्या घटना आहे या अक्षम्य घटना असतात. त्या कोणत्याही राज्यात झाल्या, कुठल्याही पक्षाशी संबंधित आरोपी असेल किंवा कुठल्याही संबंधित पक्षाशी संबंधित असलेली पीडित असेल, कोणत्याही जातीची असेल, कोणत्याही वर्णाची असेल, याचा कुठलाही संबंध न लावता बलात्कार हा जघन्य अपराध धरून त्यावर योग्य तो न्याय आणि अपराध्याला फाशीची शिक्षा हाच एक मूळ गाभा धरून देशातील तमाम आणि सर्वच नागरिकांनी अशा प्रकारचं या पद्धतीनं बलात्काराच्या तरी घटनेवर बोललं पाहिजे. पण आपल्याकडं तसं होत नाही. काही ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये काही ठिकाणी बलात्कार वगैरेच्या काही घटना झाल्या तर त्यावर राहुल गांधी, प्रियांका गांधी, अखिलेश यादव किंवा अन्य इतर उद्धव ठाकरे म्हणा, सुप्रिया सुळे, शरद पवार अशा प्रकारचे नेते त्यावर राजकारण करत असतात, त्यावर टीका टिप्पण्या करत असतात किंवा तिथं जर पीडिता किंवा पीडित असलेला जो परिवार आहे त्यांना भेटण्यासाठी हे अक्षरशः त्या जागेचं पर्य पर्यटन स्थळ करतात.
पण तीच घटना जर काँग्रेसच्या किंवा पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जींच्या राज्यात झाली, जे बंगालमध्ये झाली किंवा कर्नाटकमध्ये झाली किंवा अगदी हिमाचल प्रदेशमध्ये झाली किंवा तामिळनाडूमध्ये झाली, तर अशा ठिकाणी ते जाणार नाही. पश्चिम बंगालमध्ये इतकं मोठं जघन्य अपराध झाला, पण तिथं राहुल गांधी आपलं तोंडातून शब्दसुद्धा काढू शकले नाही. कारण ते जर बोलले किंवा राहुल गांधी कोलकात्याला जाऊन त्या पीडिताच्या घरी जाऊन जर भेटले तर ममता बॅनर्जी नाराज होईल. केवळ ह्या एका घटनेतून किंवा ममता बॅनर्जी नाराज होतील या एका केवळ दहशतीतून राहुल गांधी, प्रियांका गांधी किंवा काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खडगे, आता ते नामधारीच अध्यक्ष आहे, पण आता अध्यक्ष म्हणून आपण त्यांचं नाव घेऊ, हे पश्चिम बंगालमध्ये पीडिताच्या घरी जाऊन सांत्वन करण्याची सुद्धा यांना प्रत्यक्षात सुचलं नाही किंवा सुचलं तरी ते जाऊच शकत नाही, कारण त्यांना ममता बॅनर्जींना नाराज करून चालणार नाही, त्यांची नाराजी ते ओढवू शकत नाही. पण बाकी महाराष्ट्रात असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या इतर कुठल्याही राज्यामध्ये अशा काही अनुचित घटना जर घडत असतील तर तिथं बाकी हे सगळेजण, मग प्रियांका गांधी असेल, ममता बॅनर्जी असतील, राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खडगे असतील, उद्धव ठाकरे, शरद पवार, सुप्रियाताई सुळे, अगदी प्रियांका चतुर्वेदी, हे सगळे लोक पर्यटन स्थळ त्या पीडिताच्या घरी करणार किंवा जिथं हा प्रकार झाला त्या ठिकाणी जाऊन कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती कशी खराब होईल आणि त्या घटनेचं राजकारण करून आपल्याला त्यामधून फायदा कसा होईल अशा प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे आणि कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब करायची, वेगवेगळ्या माध्यमातून फक्त लोकांना चिथावणी द्यायची. मग त्यासाठी राज्यामध्ये दंगली कशा घडतील, राज्यामध्ये अराजक कसं माजेल किंवा जाती जातीमध्ये भांडणंसुद्धा कसे लावायचे, किंवा वेगळंच काहीतरी पीडितेसाठी किंवा पीडित परिवारासाठी वेगळ्या पैशाची मागणी करायची. आता सरकार योग्य पद्धतीनं जे काही द्यायचं असतं ते सरकार देत असतं, पण यांनी जास्तची मागणी करून त्यामध्ये राजकारण आणायचं आणि आपल्याला जिथं जायचं तिथंच जायचं आणि जिथं जाऊन आपल्याला तोटा होईल अशा ठिकाणी जायचं नाही. मग पीडिताच्या बाबतीत असेल किंवा अपराध्याच्या बाबतीत असेल, जर अपराधी अल्पसंख्याक वगैरे किंवा शांतीदूत असेल तर यांच्या तोंडामध्ये दही जमतं, तोंडाला काळी पट्टी लागते. हे कधीच त्या अपराध्याचं सुद्धा नाव घेणार नाही आणि त्या पीडितेला सुद्धा न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत हे कधी राहणार नाही. अशी यांची दुर्दैवी परिस्थिती आहे. हे कधीही कुठल्याही पीडितेच्या बरोबर नसतात, यांना त्याच्यामध्ये राजकारण शोधायचं असतं आणि राजकारणाशिवाय हे लोक आपल्या जीवनामध्ये दुसऱ्या कुठल्याही घटनेला महत्त्व देत नाही. फक्त केवळ राजकारण आणि राजकारणातून लाभ किंवा हानी या सगळ्या प्रकारचं मोजमाप करून जी सिलेक्टिव्ह आपल्याला फायदा होईल अशाच ठिकाणी फक्त बोलायचं किंवा त्या ठिकाणीच आपण जायचं, इतकंच एक मर्यादित या लोकांचं जीवन आहे. खरं तर काँग्रेसमध्ये असलेले किंवा काँग्रेसमधून आताच ते लोकसभेच्या निवडणुकीतून बाहेर पडलेले प्रमोद कृष्णन यांनी राहुल गांधींच्या बाबतीत काय बोलले आणि बलात्काराच्या बाबतीत अशा घटनांच्या बाबतीत राहुल गांधी कसं राजकारण करतात या संबंधी प्रमोद कृष्णनचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला पाहिजे.
व्यक्ति हैं या संवेदनहीन व्यक्ति? अगर वो संवेदनशील हैं तो उन्हें कलकत्ता जरूर जाना चाहिए, उन्हें अयोध्या जरूर जाना चाहिए, उन्हें हर उस जगह जाना चाहिए जहां लोगों के ऊपर अत्याचार हो रहा है। अब वो रायबरेली में बलात्कार होगा, रायबरेली में अपराध होगा, वहां तो जाएंगे, और अयोध्या में अगर अपराध होगा, बलात्कार होगा, यौन शोषण होगा, बंगाल में होगा तो नहीं जाएंगे। भाई बेटी बंगाल की हो, उत्तर प्रदेश की हो, बेटी कहीं की भी हो, जम्मू कश्मीर की हो, बेटी राजस्थान की हो, बेटी दिल्ली की हो, ये बंगाल की बेटी और उत्तर प्रदेश की बेटी का मामला नहीं है, भारत की बेटी का मामला है। भारत की बेटी के साथ अत्याचार हुआ है। आप बंगाल क्यों नहीं जाते? क्या आप इसलिए नहीं जाते कि बंगाल आप जाएंगे तो ममता बनर्जी आपको आपसे नाराज हो जाएगी? आपकी वो इंडिया अलायंस की पार्टनर है। आप अयोध्या इसलिए नहीं जाते क्योंकि जिसने बलात्कार किया है वो समाजवादी पार्टी का नेता है, तो अखिलेश यादव जी आपसे नाराज हो जाएंगे। इसका मतलब है कि सियासत में फायदा नुकसान को देखते हुए आप बलात्कार का और बलात्कारियों का धर्म और जात के आधार पर विरोध और समर्थन करते हैं। क्या बलात्कारियों का समर्थन और बलात्कारियों का विरोध राजनीतिक लाभ और हानि देख के किया जाना चाहिए? राहुल गांधी जी, आप एक संवेदनशील नेता हैं और अब तो आप नेता विपक्ष हैं, लेकिन अफसोस रायबरेली में जो आपने जिस तरह से पत्रकारों को झिड़कते हुए ये कहा कि मुझे डिस्ट्रैक्ट ना करो, बंगाल के ऊपर, बंगाल की बेटी के ऊपर जो अत्याचार हुआ है पूरा विश्व उससे दुखी है, लेकिन विपक्ष के नेता का इस तरह का आचरण शोभा नहीं देता। इस देश में जितनी बीमारियां हैं, जितनी बीमारियां हैं, इनकी जड़ तो कांग्रेस में रही है ना। मैं इसलिए कह रहा हूं कि मैं रहा हूं ना तीस बत्तीस साल कांग्रेस में, भाई मैं छात्र जीवन से लेके देख रहा हूं। इस देश की बीमारियों की जड़ कांग्रेस है और आज की कांग्रेस तो कैंसर बन चुकी है। लेकिन भगवान का लाख लाख शुक्र है कि राहुल गांधी जैसे नेता कांग्रेस को मिल गए हैं जो बहुत जल्दी महात्मा गांधी का सपना पूरा कर देंगे। महात्मा गांधी का सपना था कि कांग्रेस को देश की आज़ादी के बाद डिस्ट्रॉय कर देना चाहिए, तो जो सपना ना नेहरू जी पूरा कर पाए, ना इंदिरा गांधी पूरा कर पाए, ना राजीव जी पूरा कर पाए, ना मनमोहन सिंह पूरा कर पाए, ना सोनिया जी पूरा कर पाए, महात्मा गांधी के सपने को राहुल जी पूरा कर देंगे, ऐसा मेरा।
आता यामध्ये राहुल गांधी अगदी सिलेक्टिव्ह राजकारण करताना आपण पाहिलं. राहुल गांधी नेहमी बलात्काराच्या घटनेवर फक्त मग उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, महाराष्ट्र असेल किंवा अन्य मध्य प्रदेश असेल, अशाच घटनांवर राहुल गांधी आपलं तोंड उघडतात आणि बाकी इतर स्वतःच्या काँग्रेसच्या राज्यामध्ये कुठं बलात्कार झाला किंवा ममता बॅनर्जींच्या राज्यात कुठं काही अशी घटना झाली तिथं बाकी राहुल गांधींचं तोंड उघडत नाही, कारण मग आपले सहकारी नाराज होतील किंवा यांचे प्रवक्ते पण, यांच्या प्रवक्त्यांची भाषा, यांचे प्रवक्ते काय काय खालच्या थराला जाऊन बोलतात पण मग ममता बॅनर्जींच्या बाबतीत न यांच्या प्रवक्त्याच्या तोंडातून कुठं आवाज निघतो, न प्रियांका गांधींच्या वक्तव्यामध्ये पश्चिम बंगाल येतं. पश्चिम बंगालमध्ये खरं तर लडकी हू लढ सकती हू असं म्हणणाऱ्या प्रियंका गांधींनी त्या डॉक्टर परिवाराला सुद्धा भेट दिली नाही. खरं तर प्रियांका गांधींनी ही भेट द्यायला पाहिजे होती. फक्त राजकारणासाठी वेगवेगळ्या प्रकारचं बोलायचं. खरं तर यांचे नेते अधीर रंजन चौधरी रोज ममता बॅनर्जींच्या विरुद्ध मोर्चे काढतात, बोलतात, त्यांना सुद्धा हे किंमत देत नाही, त्यांना सुद्धा हे आडकाठी करतात. तेव्हा राजकारण हे यांच्या सोयीचं फायद्या तोट्याचं करत असतात. लोकांच्या फायद्या तोट्याचं किंवा लोकांच्या न्याया अन्यायाचं राजकारण हे करत नाही. यांना सिलेक्टिव्ह गोष्टी आवडतात तेवढ्याच हे करत असतात. त्याच्यातून पक्षाचा फायदा, आपल्या गठबंधन असलेल्या इंडिया आघाडीचा फायदा कसा होईल, मग राजकीय स्टेटमेंट द्यायचं, मग समर्थन करायचं का त्या घटनेला विरोध करायचा, लोकांची जात शोधायची, पीडितेची शोधायची, अपराध्याची शोधायची, कधी कधी अगदी न्यायालयापर्यंत सुद्धा शिव्या घालायच्या किंवा पोलिसांना शिव्या घालायच्या, तपास यंत्रणांना शिव्या घालायच्या, बाकी काहीच नाही. आता पश्चिम बंगालमध्ये तुम्ही असं पाहिलं असेल की ममता बॅनर्जी महिला मुख्यमंत्री, एका डॉक्टरवर अपराध होतोय, डॉक्टरवर बलात्कार होतोय आणि तिथं सगळं लपवण्याचं नाटक चालू होतंय. दोन चार दिवस तिथं सगळा जो काही क्राईम सीन आहे त्याची छेडछाड होते. सुरुवातीला तर आत्महत्या, हत्या या सगळ्या प्रकारामध्ये फक्त लपवालपी चालते. आणि ममता बॅनर्जींनी सी बी आयला तर इथं बंदी आहे, आता हायकोर्टाकडून सी बी आयची ऑर्डर झाली, आपल्याला पोलीस तपासामध्ये काही सापडलं नाही म्हणण्यापेक्षा यांनी सगळं लपवलं आणि ममता बॅनर्जी सी बी आयकडं आता न्यायाची अपेक्षा करते की सी बी आयने अपराध्याला फाशी द्यावी. आता तपास यंत्रणा अपराध्याला कधीपासून फाशी द्यायला लागले?
सी बी आयचं म्हणा किंवा पोलिसांचं म्हणा, तपास करण्याचं काम आहे. फाशी द्यायची की काय करायचं हे न्यायालयाचं काम आहे. फक्त राजकारण करायचं, ममता बॅनर्जींनी राजकारण करायचं आणि ममता बॅनर्जी बरोबर या इकोसिस्टीमने सुद्धा राजकारण करायचं. मग कायदा आणायचा, मग याच्यापूर्वी तो कायदा नव्हता का? आता आपल्याकडं स्वास्थ्य मंत्रालय, आपल्याकडं गृह मंत्रालय, आपल्याकडं मुख्यमंत्री आपण, शिवाय महिला मुख्यमंत्री, डॉक्टरवर अपराध होतोय. या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त झाकेडाली करायची, झाकायचं, कारण आपला त्याच्यामध्ये तोटा आहेत, आपले लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. मग डॉक्टर असतील, पोलीस असतील किंवा राजनेते असतील, याच्यामध्ये मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट उघड होईल याची भीती राहुल गांधीला वाटते. मग राहुल गांधींनी तिथं जायचं नाही आणि मग महाराष्ट्रात झालं किंवा अजून कुठं उत्तर प्रदेशात झालं तर बोंब ठोकायची, ही यांची राजकारणाची पद्धत. फक्त लाभ आणि हानी या गोष्टी पाहूनच या सगळ्या घटनेचं समर्थन किंवा विरोध राहुल गांधी करतात, हे आपल्याला दाखवायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.